मुंब्रा में कितने लोग गिरे थे, वो आगे भी गिरे सलीम भाई.
जब तक फेरियां नहीं बढ़ेगी, जब तक चढ़ने के लिए सुविधा नहीं मिलेगी, तब तक उसका जवाब कौन देगा? और अगर रेलवे के दरवाजे बंद हुए तो घुटन नहीं होगी क्या? आपने कभी रेलवे में गया? आदमी पूरे दरवाजे खुले होके भी सांस नहीं ले पाता है भाई मेरे. दरवाजे बंद होने के बाद तो हादसे ऐसे होंगे कि घुटन के मारे चार लोग वैसे ही मर जाएंगे.
हे जे घटना सकाळी 9 वाजताच्या दरम्यानची घटना आहे. त्याच्यामध्ये एक ट्रेन कर्जतून CST जात होती, दुसरं ट्रेन एक CSTवरून कसारा जात होती. तो मुंब्रामध्ये दोन्ही ट्रेन एकमेकांना क्रॉस करत असताना तो दोन्ही ट्रेनवरून जवळपास 11, जवळपास 13 people fell down from the train और अनफॉर्चुनेटली उसमें चार लोग का डेथ हो गया है और नौ लोग जख्मी है और त्याच्यामध्ये त्याचे उपचार सुरू आहे आणि चारपैकी डेथमध्ये एक GRP कर्मचारी पण आहे.
सर, जवळपास प्रशासनाकडे करणार आहात?
या डिटेल, या ब्लॅक स्पॉट अनुषंगाने आम्ही रेल्वेकडून तुम्हाला माहिती मिळेल. सध्या आम्ही GRP अनुषंगाने विचार.
पण सर, या ठिकाणी सुरक्षा पण व्यवस्था तैनात करणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण रेल्वेतर्फे सांगण्यात आलं आहे आम्ही क्लोज डोअरच्या सिस्टम्स लवकरच लागू करू, पण तोपर्यंत सुरक्षा म्हणून इथे कशा पद्धतीनं तुम्ही सुरक्षा व्यवस्था तैनात कराल?
नाही, सुरक्षा अनुषंगाने, डोरच्या अनुषंगाने आम्ही रेल्वेसोबत आधी प्रपोजल होते, आम्ही त्याच्याबद्दल आणखी नंतर तुम्हाला डिटेल्स.
पण आता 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 काही त्या संदर्भात काही सुरक्षा तैनात करणार आहात का, की जेणेकरून गर्दी होऊ नये आणि अशा काही घटना होऊ नयेत म्हणून?
अपमृत्यूचा काही नोंद करण्यात आली का?
ते डोर सिस्टम अनुषंगाने नंतर मी रेल्वेसोबत चर्चा आपल्याला कळवतो मी.
या घटनेच्या चौकशीचे आदेश या घटनेच्या चौकशीचे आदेश आपण दिलेले आहेत का किंवा विशेष समिती आपण काही नेमणार आहेत का?
येस. सध्या सध्या जे घडलेल्या घटना अनुषंगाने आम्ही अपघात मृत्यू म्हणून दाखल केलेला आहे, त्याच्या चौकशी सुरू आहे. Thank you. अनुषंगाने माहिती घेऊन कळतोय, पण सध्या या घटना दरम्यान विचारा, त्या घटना व्हेरी वाईट वाईट घटना आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही जे पोलीस GRPकडून जे चौकशी ते सुरू आहे. Thank you.
Fast train सकाळी 9 ते 10च्या दरम्यान कल्याणहून मुंबईकडे जाणारी फास्ट ट्रेन आणि एक मुंबईवरून नाशिककडे जाणारी पुष्पक एक्सप्रेस या दोन गाड्यांमध्ये या वळणामुळे, या वळणाच्या दोन ट्रॅकमध्ये अंतर खूप कमी आहे आणि त्या निमित्ताने कल्याणहून येणारे सकाळी मुंबईला जाणारे चाकरमाने यांचे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्या गर्दीमुळे या ट्रॅकवर तर दरवाजात लटकलेले जे प्रवासी असतात त्या प्रवाशांना धक्का लागलेला आहे आणि त्या धक्क्यामुळे आज दोघं गाड्यांच्या मध्ये मधोमध ट्रॅकच्या मध्ये 8 प्रवासी हे पडलेले आहेत आणि त्यातील 5 प्रवासी हे मृत्युमुखी पडले आहेत आणि 3 प्रवासी हे छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे भरती करण्यात आलेले आहे. आणि आम्ही सध्या मुंब्रा प्लॅटफॉर्म नंबर 4 आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकतात, हे गाडी हा टर्न, हे वळण तुम्ही बघू शकता. या वळणामुळे प्रवाशांना धक्का लागलेला आहे आणि त्यामुळे या दोघांच्या दुर्घटनेत, दोघं गाड्यांच्या दुर्घटनेत इथं दुर्घटना घडली आहे. त्यात 8 प्रवासी हे गाडीच्या खाली पडलेले आहेत. तुम्हाला आम्ही हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, मुंब्रा, कळवा.